इयत्ता 12वी, विषय राज्यशास्त्र, प्रकरण क्रमांक 3, 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न यावरील स्वाध्याय. प्रश्न 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. रियो दी जानेरिओ अर्थ समिट यावर लक्ष केंद्रित करतो. रियो दी जानेरिओ अर्थ समिट 1992 जो आहे तो कशावर लक्ष केंद्रित करतो? तर याचे पर्याय आहेत अ पर्यावरण आणि विकास, ब आण्विक प्रसारबंदी, क आंतरराष्ट्रीय व्यापार, ड लिंगभाव निगडीत समस्या. तर याचं उत्तर आहे अ पर्यावरण आणि विकास. रियो दी जानेरिओ अर्थ समिट पर्यावरण आणि विकास यावर लक्ष केंद्रित करतो. 2. आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय शिक्षण, लोककल्याण, विकास, सक्षमीकरण. उत्तर सक्षमीकरण. आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन सक्षमीकरण यावर लक्ष केंद्रित करतो. ब. दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. 1. जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, सिंचन पद्धतीचा विस्तार, हरित क्रांती. 2. भारतीय सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला निर्देशक आणि धोरणात्मक सल्ले देते, नीती आयोग. प्रश्न क्रमांक 2, खालील विधाने चूक की बरोबर सकारण स्पष्ट करा. 1. नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण मार्च 1950मध्ये भारत सरकारने लोकांचे राहणीमान सुधारण्यासाठी तसेच देशाचा आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी नियोजन आयोगाची स्थापना केली. 2. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण 1990मध्ये कायद्याद्वारे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. यात महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही देण्यात आली.
प्रश्न क्रमांक 3, सहसंबंध स्पष्ट करा. 1. महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास. उत्तर, 2001 साली महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्यात आले. महिला सक्षमीकरण म्हणजे महिलांचा आत्मविश्वास जागृत करून त्यांच्यात त्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता करण्याची क्षमता निर्माण करणे होय. महिला सक्षमीकरणांतर्गत महिलांना शिक्षण, प्रशिक्षण व रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते. होतकरू महिला एकत्र येतात आणि स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून स्वतःचा, समाजाचा शाश्वत कायमस्वरूपी विकास घडवून आणतात. 2. गरिबी आणि विकास. उत्तर, गरिबी म्हणजे एखाद्या व्यक्तीची, कुटुंबाची किंवा समाजाची अशी परिस्थिती जिथे लोकांच्या स्वतःच्या मूलभूत गरजा भागवणे शक्य नसते किंवा कठीण असते. गरिबीमुळे शिक्षणाचा अभाव असतो, त्यातूनच मागासलेपणा उद्भवतो. दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाचे उद्दिष्ट अशा दुर्बल, दुर्लक्षित घटकांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे होय. देशाच्या आर्थिक विकासासाठी दारिद्र्य निर्मूलनाला प्राथमिकता दिली जाते. स्वातंत्र्योत्तर काळात भारताने दारिद्र्य निर्मूलनाला प्राथमिकता दिली जाते. स्वातंत्र्योत्तर काळात भारताने दारिद्र्य निर्मूलनाच्या द्वारे आर्थिक विकासासाठी त्यांचा पाठपुरावा केला. त्यामुळे भारतातील दारिद्र्याचे प्रमाण उत्तरोत्तर कमी होत गेले. त्यामुळे भारताने आर्थिक विकासात मोठा पल्ला गाठला आहे. प्रश्न क्रमांक 4, आपले मत नोंदवा. पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. उत्तर, होय, हे विधानाशी मी सहमत आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे म्हणजे उपलब्ध नैसर्गिक संसाधनांचे रक्षण करणे होय. आपल्याकडे ऊर्जेची साधने मर्यादित आहेत. त्यांचा अतिवापर केल्यास ती संपून जाईल. म्हणून त्यांचे जतन करणे, त्याबरोबरच पर्यायी स्रोतांची निर्मिती करणे आवश्यक आहे. असे झाले तरच आपल्याला पुढील पिढीला काही देता येईल, त्यांच्यासाठी काही ठेवता येईल. अन्यथा प्रदूषण, रोग, पाण्याची टंचाई, जैवविविधतेला धोका ह्या सगळ्या गोष्टीच यांना वारसा म्हणून राहतील. म्हणून पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे.
प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. हरित क्रांती म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे, हरित क्रांती म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या जातींच्या बियाणांचा विकास, कृत्रिम खतांचे व कीटकनाशकांचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतीचा विस्तार होय. हरित क्रांतीचे उद्दिष्ट कृषी उत्पादनात वाढ करून भारताला अन्नधान्यात स्वयंपूर्ण करणे हे होते. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारत हा कृषीप्रधान देश असूनसुद्धा देशाला आपली गरज भागविण्यासाठी बाहेर देशातून अन्नधान्य आयात करावे लागले. ही समस्या सोडविण्यासाठी भारत सरकारने शेतीच्या विकासावर जोर दिला, कृषी संशोधन केले. यामुळे 60च्या दशकात भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. ही सर्व प्रक्रिया हरित क्रांती म्हणून ओळखली जाते. 2. सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून सक्षमीकरणासाठी उपाय सुचवा. उत्तर, सक्षमीकरण म्हणजे अशी प्रक्रिया ज्याद्वारे शोषित व्यक्तींना स्वतःच्या आयुष्यावर ताबा मिळवता येतो. यामुळे जगण्याच्या मूलभूत गरजा त्यांना भागवता येतात. या प्रक्रियेत व्यक्तीस ताकद व आत्मविश्वास प्राप्त होतो, तिचा स्वाभिमान वाढतो आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी बळ निर्माण होते. अशा प्रकारे पारंपरिक अर्थाने दुर्बल समजल्या जाणाऱ्या लोकांमध्ये आत्मविश्वास वृद्धिंगत होऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्याच्या प्रक्रियेला सक्षमीकरण म्हणतात. सक्षमीकरणासाठी उपाय. 1. संवैधानिक तरतुदी. भारताच्या संविधानात विविध मागास गटांच्या सक्षमीकरणावर विविध तरतुदी करण्यात आल्या आहेत. समानतेचा हक्क सर्वात महत्त्वाचा आहे. वंचित, शोषित घटकांच्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी कायदे करण्याचा अधिकार संसदेला आहे. 2. वैधानिक तरतुदी. गरिबी निर्मूलनासाठी उत्पादनात वाढ करणे, महिलांसाठी हुंडा प्रतिबंधक कायदा, औद्योगिक व कृषी उत्पन्न वाढीसाठी उपाययोजना झाल्यामुळे निश्चितच सक्षमीकरण सोपे होण्यास मदत होईल. प्रश्न क्रमांक 6वा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. भारतीय महिलांची स्थिती. मुद्दे आहेत: अ. आर्थिक असमानता, ब. तस्करी व शोषण, क. साक्षरतेचे प्रमाण, ड. राजकीय प्रतिनिधित्व.
उत्तर अ. आर्थिक असमानता. भारतातील सगळ्यात मोठ्या समस्येपैकी एक म्हणजे स्त्री पुरुषांमधील वेतनातील दरी. त्याचबरोबर श्रमिकांच्या बाजारपेठेतील महिलांची टक्केवारी कमी आहे. ब. तस्करी व शोषण. 2013 साली संयुक्त राष्ट्र मादक पदार्थ व गुन्हे विभागाने सादर केलेल्या अहवालात भारतातील महिलांचे जबरदस्तीने विवाह करण्यासाठी तस्करी केली जात असल्याचे म्हटले आहे. पुढे नमूद केले आहे की त्यांचे बहुतेक वेळा शोषण केले जाते. त्यांचे मूलभूत हक्क डावलले जातात. त्यांना मोलकरीण म्हणून राबवण्यात येते. क. साक्षरतेचे प्रमाण. भारतातील महिलांचे साक्षरतेचे प्रमाण पुरुषांच्या तुलनेत कमी आहे. 2011च्या जनगणनेनुसार पुरुषांमधील साक्षरतेचे प्रमाण 82.14% आहे, तर महिलांमधील प्रमाण फक्त 65.46% आहे. ड. राजकीय प्रतिनिधित्व. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून संसदेत आणि राज्यातील विधानमंडळामध्ये महिलांचे असलेले अत्यल्प प्रमाण ही समस्या राहिली आहे.